आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी शेतकरी संघटनांच्या संघर्ष समितीची स्थापना करण्यात आली आणि त्या ठिकाणी सरसकट सातबारा कोरा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर लढण्याचा निर्धार करण्यात आला. या बैठकीमध्ये राज्यभरातले सर्व शेतकरी नेते होते, सर्व शेतकरी संघटना होत्या आणि सगळ्यांनी मिळून एकत्रित मिळून कर्जमुक्तीचा आणि शेती प्रश्नाचा लढा लढण्याचा निर्धार केलेला आहे. याची अपडेट आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. सध्या व्हिडिओ बनवायला शेतामध्ये आलो तर पाऊस सुरू झाला, चांगला पाऊस पडलाय आणि पलीकडनं सांज सुद्धा खुललेली आहे, त्यामुळे आता वरतून पाऊस सुद्धा पडतो आहे आणि पुढून सूर्य माझ्या तोंडावर फोकस करतो आहे. आता अपडेट जाणून घ्यायची आहे तर ज्या पद्धतीनं या महायुती सरकारनं आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सरसकट सातबारा कोऱ्याचं आश्वासन दिलं होतं, ते वारंवार पुढे ढकलवत चाललेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्यात, शेतकऱ्यांचं दरडोई उत्पन्न कमी होत चाललंय, शेतकऱ्यांची गरिबी वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळं सर्वांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे काय, एम एस पी वर वीस टक्के अनुदान देतो म्हटले होते, बारा हजार रुपयाचे पंधरा हजार करतो म्हटले होते, खतांवरचा एस जी एस टी रद्द करतो म्हटले होते, पण कुठल्याही प्रकारच्या योजना या त्यांनी बोलल्या त्याचे करायला ते तयार नाहीयेत. आज शेतकऱ्याची परिस्थिती हलाखीची झाली आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. सन्माननीय बच्चू कडू साहेब असतील, आमच्या स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ शेतकरी नेते अनिल भाऊ घनवट असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार कैलास पाटील असतील, शेतकरी नेते अजित नवले असतील किंवा इतर संपूर्ण शेतकरी म्हणजे विजय जावंधिया असतील, प्रकाश पोरे असतील, सन्माननीय राजू शेट्टी हे ऑनलाईन उपस्थित होते, इतर सुद्धा शेतकरी नेते ऑनलाईन उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात तुम्हाला मी फोटो त्या ठिकाणी दाखवतोय. सगळ्यांची मांदियाळी त्या ठिकाणी निर्माण झाली होती, त्यामुळे संपूर्णतः शेतकरी संघटना एकत्रित झाल्यात. परंतु एका गोष्टीची मला खंत वाटते, हा लढा लढत असताना सन्माननीय बच्चू कडू आणि इतर जे शेतकरी नेते आहेत ते सगळे शेतकरी नेत्यांचे वय एक चाळीसच्या पुढचे आहेत. मग चाळीसच्या आतली आपली शेतकऱ्यांची पोरांची तरुण पिढी ही काय करतेय? ही फक्त दहीहंड्यामध्ये जातीये का? ही फक्त गणपतीमध्ये जातीये का? ही फक्त पक्षांच्या मागे जातीये का? अहो, आपला बाप मरतोय, आपल्या शेतकरी बापावर हलाखीचे दिवस आलेत. हे सरकार धोरणांद्वारे आमचा जीव घेत आहे आणि योजनांद्वारे आम्हाला त्या ठिकाणी भिकवाद देत आहे, परंतु त्या योजना सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचत नाहीत. म्हणजे कुणीतरी म्हणून गेलंय की मोठमोठ्यानं न्यायासाठी ओरडल्या जाणाऱ्या गोष्टीला गर्जना म्हणतात आणि मागून मागून थकला बिचारा शेतकरी तरी सुद्धा त्याच्यापर्यंत न पोहोचणाऱ्या गोष्टीला योजना म्हणतात. यांच्या योजनाही आपल्यापर्यंत पोहोचायला तयार नाहीत आणि यांच्या धोरणामुळे आपला जीव जातोय. त्यामुळे अनेक शेती प्रश्नांवर जी आज चर्चा झाली ती काय काय होती, त्याच्यामध्ये अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला म्हणजे ऑक्टोबर महिन्यातल्या अठ्ठावीस तारखेला आपल्याला मुंबईला आंदोलन करायचंय कर्जमुक्तीसाठी. आणि आपण काय कर्जमाफी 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 करत सुटलाय. शेतकरी नेत्यांनी सुद्धा कर्जमाफी हा शब्द वापरू नये. माफ कोणाला केला जातो? जो गुन्हा करतो त्याला माफ केला जातो, जो चोराला माफ केला जातं. आपण चोरी करतोय का? अहो, एका दाण्याचे हजार दाणे करतोय आणि अनेकांना पोसायचं काम आपण करतोय, त्यामुळे आपण गुन्हा केलेला नाही, त्यामुळे माफी नाही. सरसगट कर्जमुक्ती हा आमचा अधिकार आहे, कारण की तुमच्या धोरणांमुळे आमच्या भावा आमचा जो शेतमालाचा भाव तो आम्हाला मिळत नाही, आम्ही तोट्यामध्ये आहोत, ते सरकारच्या धोरणामुळे आहोत आणि म्हणून कर्जमुक्ती हा आमचा हक्क आहे आणि ते सरकारनं दिलं पाहिजे. त्याच्यानंतर राज्यात विभागीय आता बैठका होणार आहेत, तर त्या बैठकांना सुद्धा शेतकऱ्यांच्या तरण्याभांड पोरांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे.
शेतकरी बापासाठीच्या लढाईमध्ये सामील व्हा. हा शेतकरी संघटनेचा जो बिल्ला आहे ना, हा बिल्ला लावून तुम्ही तहसील कार्यालयात जा, कलेक्टर ऑफिसमध्ये जा, तुम्हाला हक्काची बसायची जागा मिळते. कारण की त्यांना माहिती आहे या पोराला शेतीचं अर्थशास्त्र माहिती आहे आणि हा आपल्याला धारेवर धरू शकतो, आणि म्हणून हा बिल्ला महत्वाचा आहे. हा बिल्ला असा तसा नाही, अनेकांनी या शेतकरी संघटनेसाठी, शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी स्वतःला मातीत गाडून घेतलं आणि तेव्हा या बिल्ल्याचा हा रंग, हा रक्ताच्या कलरचा रंग आदरणीय शरद जोशी साहेबांनी दिलेला तो बिल्ला आज शेतकऱ्यांच्या पोरांनी लावणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर काय आहे, शेती प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला एक आपला अभ्यास गट निर्माण करायचा आहे. सरकार तर काही पण बोंबलतंय, तिथं नेमकं प्रॉपर सोल्युशनच माहित नाहीये. शेती समस्येचं सोल्युशन कशामध्ये आहे ते आपल्याला माहिती आहे आणि त्याचा अभ्यासगट आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यानंतरचं काय आहे, शेतकरी शेतमजूर हक्क संघर्ष समिती. अहो आज सगळ्या पद्धतीच्या संघटना झाल्यात, कर्मचाऱ्यांची संघटना काही बी असेल, कंपाऊंडर लोकांची संघटना, अमुक सगळ्यांची संघटना, आणि आमचं शेतमजूर शेतकरी तसाच मरतोय. आणि अहो चोपन्न टक्के लोक आहोत आपण आणि देशाच्या फक्त सतरा टक्केवर जगतो आहेत आपण. चोपन्न टक्के आपली संख्या आहे आणि देशाच्या जीडीपीच्या फक्त सतरा टक्के आपल्या वाटा आहे त्याच्यामध्ये. म्हणजे चोपन्न टक्के लोक शंभर रुपयापैकी फक्त सतरा रुपयात जीवन जगतात आणि बाकीचे जे काय उर्वरित चाळीस पंचेचाळीस टक्के लोक आहेत ते जवळपास त्र्याऐंशी टक्के इतकं खातायत. हे तुम्ही हा तुम्हाला जो भेदभाव आहे हा लक्षात येत नाही का? त्याच्यानंतरचा काय आहे, karjmukti व सर्व प्रकारच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित दीडपट हमीभाव, बोगस खते बियाणे प्रश्न, शेतमजूर कल्याण मंडळ, त्यानंतर सर्व कृषी निविष्ठा जीएसटी मुक्त करायच्या, त्याच्यानंतर एक गाव एकक मानून ती पीक विमा लावायची, गाव एकक मंडळ एकक नसलं पाहिजेत. त्याच्यानंतर अशा प्रमुख मागण्यांसह या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. महादेव जानकर, अनिल घनवट, बच्चू कडू, अजित नवले, प्रकाश पोरे, विजय जावंधिया यासह अनेक शेतकरी नेते या संभाजीनगरला आज उपस्थित होते आणि त्या ठिकाणी हे शेतकऱ्यांच्या साठीचं विचारमंथन झालेलं आहे. पण खंत एक वाटते की शेतकऱ्याची तरणबांड पोरं या शेतकरी चळवळीमध्ये सामील व्हायला नाही म्हणतात, मात्र सगळ्या गोष्टीसाठी ते पुढारलेले असतात आणि त्याच्यामुळेच आमचा उत्पादन खर्च भरून निघत नाही. महात्मा गांधी म्हणायचे खेड्याकडे चला, परंतु आज गावातली वस्तुस्थिती आहे, जो गाव सोडतो तो परत गावाचं तोंड पाहत नाही, कारण त्याला गावापेक्षा बाहेर नफा मिळतो आहे. जो आम्ही जे आम्ही खऱ्या देशाचे मालक आहोत, आम्ही कृषी प्रधान आहोत, पण तोच कृषक, तो शेतकरी आज तोट्यामध्ये आहे आणि त्या सरकारच्या धोरणामुळे आहे. आणि शेतकऱ्यांच्या पोरांना त्या सरकारला जाब विचारायची धमक त्याच्या मनगटामध्ये आणायची असेल तर शेतकरी संघटना शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या लोकांसोबत उभं राहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंटमध्ये. आणि आता ज्या विभागवार बैठका होतील, परिषदा होतील, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त युवकांनी सामील व्हा. आमदार निवासचे फोटो बघा मी स्क्रीनवर टाकतोय. आम्ही आता शेतकरी संघटनेच्या वतीनं युवा शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचं त्या ठिकाणी शिबिर घेतलं. त्या शिबिरामध्ये इंडिया वर्सेस भारत, आजचा इंडिया म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यानंतर इंडिया जन्माला आला आणि इंडियानं भारताला कसं लुटलं याच्यावर आम्ही विचारमंथन केलं. शेतकरी ते जे पोरं जे आहेत ते तरुण लोक, त्या तरुण लोकांना पोटा पाण्याला कसं लावता येईल त्या पद्धतीने, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात, उपाशी पोटी झालेला कार्यकर्ता कालांतराने लाचार होतो आणि चळवळ विकायला काढतो. मग चळवळही विकल्या गेली पाहिजे नाही, आपण सुद्धा स्वयंपूर्ण असलो पाहिजेत. आपण जर अर्थपूर्ण स्वयंपूर्ण असलो तर त्या चळवळीला आपल्याला देता येईल. त्याच्यामुळे आता आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लावू पणाला प्राण. धन्यवाद.